आज आपण आंब्याचा मुरब्बा बनवूया. हे आंबे घेतलेले आहे. आता आपण याचे साल काढून घेऊ. अशा प्रकारे आपण या आंब्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता आपण याला किसून घेऊ. अशी किसणी घ्यायची. आता आपण हे आंबे किसून घेऊ. आपण हे आंबे पूर्ण किसून घेतलेले आहे. आता आपण कढईमध्ये तूप टाकून घेऊ. आता आपण हा किस या तुपामध्ये छान फ्राय करून घेऊ. आता हे छान तुपामध्ये फ्राय करून झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण हा गूळ टाकून घेऊ. किसून घेतलेला आहे गूळ, तो याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि ही साखर घेतलेली आहे ती पण याच्यामध्ये टाकून घेऊ. अर्धा गूळ आणि अर्धी साखर घेतलेली आहे. नुसता गूळ किंवा नुसती साखर पण घेऊ शकतो. आणि आता आपण याच्यामध्ये थोडीशी हे जायफळ किसून टाकून घेऊ.
आता आपण याच्यामध्ये हे विलायची टाकून घेऊ आणि या 2-3 लवंग घेतलेले आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आपला आंब्याचा मुरब्बा तयार झालेला आहे. याला आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर हा वर्षभर आरामात टिकते.